नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SSC कडनं CHSL साठी जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची डेट 8 एप्रिल पासून 7 मे पर्यंत आहे. यातला मेजर प्रश्न तुमच्या समोर आहे. बऱ्याच मुलांचा प्रश्न मला आलेला आहे. तो प्रश्न असा आहे तुमच्याकडे बघा, प्रश्न तुमच्या समोर ठेवतो मी. PET physical efficiency test म्हणजे आपण त्याला म्हणूया मैदानी चाचणी, मैदानी चाचणी. आणि दुसरा मुद्दा आहे त्या संदर्भातला मेजरमेंट म्हणजे शारीरिक चाचणी, शारीरिक चाचणी म्हणजे हाईट बाबत, छातीबाबत आणि उंचीबाबत आहे. आणि मेडिकल टेस्ट बाबत ही टेस्ट सर्वांना कंपल्सरी आहे का असा प्रश्न आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सरळ सांगितलं, त्यामध्ये कदाचित त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगताना कदाचित चुकला असेल किंवा तुम्ही समाजामध्ये चुकला असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. यामध्ये ह्या ज्या तीन टेस्ट आहे, फिजिकल इफिशियन्सी, PMT आणि मेडिकल टेस्ट, तुम्हाला मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये सांगितले बघा. तुमची टियर 1 टेस्ट होणार आहे 200 मार्कांसाठीची, नंतर टियर 2 टेस्ट होणार आहे 360 मार्कांसाठी, नंतर टायपिंगची स्किल टेस्ट होणार आहे, हिला मार्क ही क्वालिफाईंग आहे, हिचे पण मार्क फायनलमध्ये पकडत नाही, पण क्वालिफाईंग होणं गरजेचं आहे, हिला पण क्वालिफाईंग होणे, पण याच्या स्कोरवर तुमचं फायनल सिलेक्शन आहे. मग यामध्ये हे झाल्यानंतर मग पुढच्या टेस्ट असतात PET, PMT आणि नंतर असते मेडिकल आणि नंतर असतं DV. मात्र ह्या ज्या तीन टेस्ट आहे ना, ह्या तीन टेस्ट फक्त एकाच डिपार्टमेंटमधून तुम्ही जर फॉर्म भरला, कोणतं डिपार्टमेंट, ज्या डिपार्टमेंटचं नाव आहे BRO, त्याला आपण काय म्हणतो बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन. आता ह्या SSC ह्या ज्या जागा आहेत, किती जागा टोटल 3712 जागांसाठी जाहिरात येणार आहे. याचा डिटेल्स अजून येणार आहे, फक्त त्यांनी फॉर्म भरायला सुरुवात केली आहे, याची डिटेल्स नंतर कळवतं, SSC नंतर कळवतं. मग जेव्हा ते डिटेल्स कळवतील, 3712 वेगवेगळ्या मिनिस्ट्री असेल, वेगवेगळ्या डिपार्टमेंट असतील, त्यापैकी एक डिपार्टमेंट आहे BROचं आणि यासाठी फक्त तुमच्या ह्या तीन टेस्ट होणार आहे. बाकी कोणत्याही डिपार्टमेंटसाठी याची गरज नाही. BROची जागा येऊन येऊन किती येऊ शकतात 3720 मध्ये साधारणतः 25 ते 30 जागा येतील, त्यांच्यासाठी फक्त ह्या टेस्ट होणार आहे, बाकीच्यांसाठी या टेस्ट नाहीये, कंपल्सरी नाहीच आहे. आता याचं प्रूफ पण मी तुम्हाला सांगतो. आता बघा, ही जी जाहिरात आलेली, ही जाहिरात तीन जागांसाठी, कोणती, लोअर डिव्हिजन क्लर्क LDC, त्याचंच नाव आता हे दिलं त्यांनी, काय कारण याला लोअर म्हणायचे ना खूपच ऑड वाटायचं त्यांना, अधिकाऱ्यांना किंवा त्या ऑफिसरला किंवा त्या क्लास वर्गाला, म्हणून त्यांनी नाव थोडं बदललंय. आता काय नाव बदललंय, पहिले LDC म्हणायचे, पण आता लोअर थोडं नाव वेगळं वाटतं म्हणून ज्युनियर सेक्रेटेरियंट असिस्टंट असं नाव जसं दिलेलं आहे, ज्याला JSA म्हणतात. पे लेवल जर बघितलं तर साधारणतः लेवल 2 आहे ही 19,900 पासून, त्यानंतर लेवल 4 आणि 5 ही जर बघितली साधारणतः याची सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला 35 ते 40 हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला सुरुवातीला आहे. आणि दुसरं डाटा एंट्री ऑपरेटरचं हे पद आहे बघा, ग्रेड 1चं पद आहे. असे तीन पदं मी तुम्हाला सांगतोय. ह्या तीन पदांमधलं एक जे पद आहे LDOचं पद आहे, लोअर डिव्हिजन क्लर्क किंवा ज्याला आपण JSA junior secretary assistant म्हणतो, यांच्यासाठीच फक्त काय, यांच्यामध्ये पण ज्या ह्या जागा BROच्या ज्या असतील त्याला बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन म्हणतो, या डिपार्टमेंटच्या मिनिस्ट्रीच्या जागा असेल त्यांनाच फक्त तुम्हाला काय करतंय ह्या टेस्ट द्यायच्या, फिजिकल इफिशियन्सी, फिजिकल मेजरमेंट आणि मेडिकलच्या टेस्ट द्यायच्या. आता या संदर्भात ignite academy बॅच ऑलरेडी चालू झाली, लगेच लगेच ignite academy चं ॲप डाउनलोड करा, लगेच परचेस करा, अजिबात वेळ नाही, कारण एक्झाम जून जुलैमध्ये होणार आहे. सो लगेच डाउनलोड करा, काही अडचण तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता मुख्य तुम्हाला मी प्रूफ दाखवतो बघा, यामध्ये तुम्ही जर बघितलं त्यांनी पेज नंबर 76 टोटल ऍड बघितली 87 पेजची, 76 नंबरच्या पेजवर जा तुम्ही, त्यात त्यांनी सांगितलंय फिजिकल इफिशियन्सी टेस्ट म्हणजेच काय PET, नंतर फिजिकल अँड मेडिकल स्टँडर्ड म्हणजे त्याला फिजिकल मेजरमेंट टेस्ट आणि मेडिकल काय for the post of lower division clerk म्हणजेच LDC in border road organisation BRO यांच्यासाठीच फक्त ही टेस्ट लागू आहे. जागा 25-30 येतील फक्त टोटल जागांमध्ये, सो घाबरायची गरज नाहीये. सगळ्यांनी फॉर्म भरून टाका, लगेच फॉर्म भरा. फॉर्म कसा भरायचा सकाळचा व्हिडिओ बघून घ्या, नीट बघा, अडचण आली तर थांबा, कारण वेळ पुष्कळ आहे, 7 मे पर्यंत वेळ आहे. सो जे जे विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत असतील किंवा महाराष्ट्रातले जे विद्यार्थी, महाराष्ट्रामध्ये SSC मध्ये आपल्याला आपला मराठी टक्का वाढवायचा आहे, ऍटलिस्ट महाराष्ट्राच्या जागा, मिनिस्ट्रीच्या जागा, सेंट्रल गव्हर्नमेंट जागा तरी महाराष्ट्र विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. कारण बरेचशा डिपार्टमेंटला आम्ही बघतो तर हे महाराष्ट्रामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहे आणि विद्यार्थी किंवा तिथले अधिकारी जे आहेत ना ते कुठले आहेत, नॉर्थ साईडचे किंवा साऊथ साईडचे, महाराष्ट्राचे कुठे गेलेत. फक्त MPSC तुमच्यासाठी नाहीये, SSC पण तुमच्यासाठी आहे. नक्की फॉर्म भरा, अडचण आली तुम्ही आमच्याबरोबर राहा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती मी तुम्हाला देतो. दररोज संध्याकाळी 5:45 माझं सिरीज आहे, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट टाका, प्रश्न टाका, तुमचे सजेशन टाका, काही डाऊट असेल टाका, त्याचं उत्तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी 5:45 मिळेल किंवा तिसऱ्या दिवशी पण मिळेल. 5:45चा व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका, तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत पोहोचवा. आता ही फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट, त्याला PMT किंवा PST पण म्हणतात, फिजिकल स्टँडर्ड किंवा फिजिकल मेजरमेंट टेस्ट, ही कोणाला फक्त PRO लाच आहे. त्यानंतर मेडिकल टेस्ट, मेडिकल टेस्ट सुद्धा कोणाला BRO लाच आहे. सो काळजी करू नका, फॉर्म लगेच भरून टाका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे, विथ प्रूफ पण सांगितलेलं आहे. सो काळजी करू नका, फॉर्म भरून टाका, काही अडचण आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ignite academy तुमच्या बरोबर आहे. फक्त 999 ही बॅच तुम्हाला अनाऊन्स केली आपण, लगेच ऍप डाउनलोड करा, लगेच परचेस करा. काही अडचण तर आम्हाला सांगा. फी एकदम कमी ठेवली आपण, 999 नॉमिनल फी ठेवली आहे. फॉर्म भरण्याची फी 100 रुपये, काही ना तर ती फ्रीच आहे, म्हणजे महिलांना, एक्स सर्व्हिसमॅनला, दिव्यांगाला फ्री आहे. सो लगेच फॉर्म भरा आणि बॅच पण जॉईन करा, अभ्यासाला सुरुवात करा. अडचण आली तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत. PYQ series बघायला सुद्धा विसरू नका. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.